44 वर्षांनंतर सांगलीत वसंतदादा घराण्यातील शिलेदाराविना निवडणूक. SANGLI लोकसभा मतदारसंघ म्हणजे एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला. सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. 1980पासून वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील उमेदवार या मतदारसंघात निवडून येत आहेत. पण 2014च्या मोदी लाटेत SANGLI लोकसभा मतदारसंघावर भाजपाने विजय मिळवला. 2014 आणि 2019 सलग दोन वेळा भाजपाच्या संजय काका पाटील यांनी काँग्रेसचा पराभव केला. आता 2024च्या निवडणुकांचे वारे वाहू लागलेले आहेत. उमेदवारही जाहीर झालेले आहेत. महाविकास आघाडीत SANGLI लोकसभेचा तिढा आज सुटलेला आहे. तब्बल 44 वर्षानंतर वसंतदादा पाटील यांच्या घराण्याशिवाय SANGLI लोकसभा मतदारसंघातील निवडणुका होणार आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासूनच SANGLI लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत तिढा सुरू झाला होता. SANGLI लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गटाने दावा केला होता. पहलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली होती. तर दुसरीकडे काँग्रेसमधील आमदार विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असून हा आम्हीच लढवणार असा पवित्रा घेतला होता. यावरून ठाकरे गट आणि SANGLI काँग्रेस नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून निवडणूक लढवली. ही निवडणूक तिरंगी झाली. वंचित बहुजनकडून आमदार गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक लढवली होती, तर भाजपमधून खासदार संजय काका पाटील मैदानात होते. या निवडणुकीत संजय काका पाटलांना 5,08,995 एवढी मतं मिळाली होती, तर विशाल पाटील यांनी 3,44,643 एवढी मतं मिळवली होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.